हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या organza बट ज्या कटवर्कच्या साड्या आहेत त्या बघणार आहोत. या तुम्ही बघू शकता, त्या कटवर्कमध्ये आहेत आणि या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये चालू आहेत. यांचा एक वेगळा असा लुक येतो आणि खूप छान दिसतात त्या, अट्रॅक्टिव्ह आकर्षक दिसतात खूप. आणि यामध्ये डिफरंट कलर तुम्हाला कलर आणि डिझाईन भरपूर प्रमाणात भरपूर व्हरायटीमध्ये भेटतात. पण मोस्ट ऑफ ऑलमोस्ट सगळ्याच लेडीजला पिंक कलर हा खूप फेवरेट असतो आणि म्हणूनच organzaमध्ये सगळ्यात जास्त व्हरायटी ह्या पिंक कलरमध्येच आहेत. त्यावर म्हणजे कॉन्ट्रास्ट कलरच्या बॉर्डर्स किंवा मग त्यावर स्टोन वर्क वगैरे, त्यामुळे ती साडी अजूनच उठून दिसते आणि ती सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. ही एक पिंक कलरची साडी, यात एक पिस्ता कलर आणि ग्रे कलर देखील चालतो, पण पिस्ता कलर खूप रेअर चालतो आणि ग्रे कलर देखील आहे. इतरही कलर आहेत, पण हे पिंक कलर जास्त मोस्ट ऑफ चालतो, त्यामुळे तो ट्रेंडमध्ये आहे आणि त्यामुळे लुक छान येतो आणि बायकांच्या आवडीचा कलर आहे, म्हणून त्यात व्हरायटीही तुम्हाला जास्त भेटतात. आणि ह्या साड्यांची रेंज आहे 1500 ते 2000पर्यंत या साड्या भेटतात. त्यामुळे खूप जास्त त्या हेवी पण नाही आहेत आणि तुम्ही कोणत्याही फंक्शनला त्या घालू शकतात त्या. आणि त्यांना एकदम त्या फुलत वगैरे पण नाही, त्यामुळे त्या सांभाळायलाही खूप छान आहेत. त्यामुळे तुम्हीही एकदा या साडीला नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.